मागील 15 दिवसापासून लातूर जिल्ह्यामध्ये संततधार मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतीबरोबरच जीवितहानीचं सुद्धा या ठिकाणी नुकसान होत आहे. काल अशीच एक घटना लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील गोताळा या गावामध्ये घडली. काल सायंकाळी 5 वाजता आलेल्या वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडासह आलेल्या पावसामध्ये शेतमजूर आणि शेतकरी असे एकूण 8 जणांवर वीज कोसळल्याने त्यातील दोघांचा मृत्यू काल जागीच झालेला आहे, तर 6 जण मात्र गंभीररित्या जखमी झालेले आहेत. जखमींना लातूर येथील विलासराव देशमुख शासकीय महाविद्यालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. प्रत्यक्ष या ठिकाणी माझ्यासोबत काही गावचे नागरिक आहेत. संबंधित घटना कशी घडली या आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, काय झालं नेमकं आणि कशी घटना घडली?
काल 26 मे रोजी आमच्या गोताळा या गावी अतिशय दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. हे जे आता मयत झालेले दोन व्यक्ती आहेत, त्यापैकी विक्रम कारले नावाचे जे शेतकरी आहेत यांच्या शेतामध्ये भुईमुगांच्या शेंगा काढण्याचा <clears throat> साठी हे सर्व शेतकरी आणि शेतमजूर गेले असता थोडासा पाऊस आला आणि पाऊस आल्यानंतर वीज कोसळली. वीज कोसळल्यानंतर एकूण 8 लोक त्या ठिकाणी होते, त्याच्यापैकी 2 लोक या ठिकाणी मयत झालेले आहेत. आणि मयत झाल्यानंतर आम्ही सर्वांनाच सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो अहमदपूरला आणि आजपर्यंत आत्ता इथं प्रशासनाने कुठलीही दखल या ठिकाणी घेतलेली नाही असं आम्हाला तरी आता वाटतंय. का तर घटना ही काल घडलेली आहे. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब स्वतः येऊन गेलेले आहेत सरकारी दवाखान्यात, दिलीपरावजी देशमुख साहेब आलेत, परंतु प्रशासनाचा कोणीही माणूस या ठिकाणी आतापर्यंत आम्हाला दिसला नाही. फक्त ग्रामसेवक मॅडम जर सोडल्या तर या ठिकाणी तहसीलदार असो, SDM madam असो, हे आतापर्यंतही या ठिकाणी कोणीही आलेलं नाही की नेमकं काय झालं हे सुद्धा या ठिकाणी कोणी आम्हाला विचारलेलं नाही.
एकीकडे खरंच बघायला गेलं तर ग्रामीण भागामध्ये सर्वसामान्य नागरिकांना किती मोठा संघर्ष करावा लागतो आणि आजही ग्रामीण भागामध्ये किती मोठ्या अडचणी आहेत हे आपल्याला या ठिकाणाहून प्रत्यक्ष दिसून येते. गावापासून 2 किलोमीटर अंतर असलेल्या या शेतामध्ये ज्यावेळेस ही घटना घडली तर प्रत्यक्ष त्या ठिकाणाहून जे पीडित जे नागरिक आहेत, जे मजूर आहेत, जे शेतकरी आहेत, त्यांना आणण्यासाठी काय संघर्ष करावा लागला. माझ्यासोबत सरपंच आहेत. सरपंच, काय घटना झाल्याच्या नंतर काय नेमकं काय केलं तुम्ही?
घटना झाल्याच्या नंतर आम्हाला ज्यावेळेस समजलं की ह्या ह्या माणसावरती वीज कोसळली आहे म्हणून, तर आम्हाला तिथपर्यंत जाण्यासाठी मार्ग नव्हता. तिथपर्यंत आम्ही सुखरूप पोचू शकलो नसतो. त्याच्यानंतर आम्हाला जायला जायला कुणाला समजा कुठल्याच माणसाला येत जाता येत नव्हतं. आम्ही ट्रॅक्टरच्या सहाय्याने त्या माणसांना, ज्या माणसांना वीज कोसळली त्या माणसावर आम्हाला आणण्यासाठी मी ट्रॅक्टरचा उपयोग केला आणि ट्रॅक्टरमध्ये घेऊन आमच्या गावापर्यंत पोहोचलो. आमच्या गावातले लोक आणि आम्ही सगळ्यांनी सहकार्य म्हणून तिथनं ट्रॅक्टरमधनं आम्ही कारने किंवा जी बी आम्हाला काही योजना भेटेल त्या योजनेने आम्ही सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं.
प्रशासनाकडून आपल्याला 108 ॲम्ब्युलन्सला वगैरे कोणी कॉल केला होता का आणि काय उपलब्ध झालं का वाहन?
नाही, आम्ही तोपर्यंत खरं सांगायचं म्हणजे गावात आम्ही जोपर्यंत होतो तोपर्यंत आम्ही प्रशासनावर आणि कुठल्या ह्यांच्यावर आम्ही विश्वास ठेवला नव्हता. कारण की आमची अशी सूचना होतं की आम्हाला जोपर्यंत ते पूर्ण लोक आमच्यासोबत इथं येत नाहीत आणि आम्ही जोपर्यंत हॉस्पिटलमध्ये दाखल करत नाहीत तोपर्यंत आम्ही शासनावर किंवा प्रशासनावर आम्ही काही विश्वास ठेवला नव्हता. तिथनं गेल्यानंतरनं आपले बाबासाहेब पाटील राज्यमंत्री मुख्य साहेब तिथं येऊन आम्हाला पूर्ण सहकार्य केलेत. तिथनं आम्ही जी काही इलाज आहेत त्या लोकांना आम्ही लातूरला हे सबमिट केलेत.
तर एकंदरीत गावकऱ्यांच्या तत्परतेमुळं इतर सहा जणांचे प्राण या ठिकाणी वाचलेले प्रथमदर्शी या ठिकाणी खरं तर म्हणावं लागेल. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा ATN मराठीसाठी. मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.